नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकमत वृत्तपत्रात शिक्षणसेवक व अधीक्षक पदभरतीसाठी जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. गोंदिया शिक्षण संस्था, गोंदिया. हिंदी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त पाहिजेत. एक, परवानगीपत्र दिलेलं आहे, दिनांक बारा एक दोन हजार चोवीस. दोन, परवानगी पत्र क्रमांक दिलेला आहे, दिनांक तीन एक दोन हजार चोवीस. तीन, परवानगी पत्र क्रमांक दिलेला आहे, दिनांक सोळा पाच दोन हजार तेवीस. चार, परवानगी पत्र क्रमांक दिलेला आहे, दिनांक सोळा पाच दोन हजार तेवीस. संस्थाद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळामध्ये खालीलप्रमाणे शिक्षणसेवक व अधीक्षक पदावर नियुक्ती करावयाची आहे. पद माध्यमिक शिक्षणसेवक, संख्या व प्रवर्ग एक खुला. शैक्षणिक पात्रता B S C biology second division B Ed. मुलाखत दिनांक व वेळ वीस दोन दोन हजार चोवीस दहा तीस ए एम. पद उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, संख्या व प्रवर्ग एक खुला. शैक्षणिक पात्रता M A history plus Marathi second division B Ed. मुलाखत दिनांक व वेळ एकवीस दोन दोन हजार चोवीस दहा तीस ए एम. पद अधीक्षक पुरुष, संख्या व प्रवर्ग एक खुला. शैक्षणिक पात्रता बी एस डब्ल्यू. मुलाखत दिनांक व वेळ एकवीस दोन दोन हजार चोवीस एक पी एम. वयोमर्यादा व वेतन शासन नियमानुसार. उमेदवारांनी आपल्या अर्जासोबत बायोडाटा, दोन पासपोर्ट फोटो, दूरध्वनी क्रमांक व सर्व आवश्यक प्रमाणपत्रासह कार्यालय सचिव, गोंदिया शिक्षण संस्था, एन एम डी कॉलेज परिसर, Gondia double four one six one four, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र येथे दिनांक दहा दोन दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजेपर्यंत पाठवावे. याकरिता कोणतेही मुलाखत पत्र पाठविले जाणार नाही. तसेच वरील तक्त्यात दिलेल्या तारखेस व पत्त्यावर प्रत्यक्ष मुलाखतीस मूळ कागदपत्रासोबत स्वखर्चाने उपस्थित राहावे. साक्षात्काराच्या दिवशी कोणतेही आवेदन स्वीकार केले जाणार नाही. फोन नंबर आणि ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. सचिव, गोंदिया शिक्षण संस्था, गोंदिया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.